काय सांगाय, पाच एकरा सपभुई झाले, केळ घ उतरायच्या अर्धवट कच्च्यात झालेले आहे, ते येण चालू आहे.
बर
अशा रूपामध्ये झालं असल्या ह्यात सांभाळून काय चीज झालं नाही. आणि तीन दिवस झालं पाणी नाही प्यायला माणसाला आणि जनावराला.
आणि अशा परिस्थितीत शासनाचे जे अधिकारी आहेत ते पेहे गावाकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळं इथला जो सामान्य माणूस आहे तो वैतागून गेलेला आहे. कारण का पूर्ण प्रशासनाचा असेल किंवा स्थानिक जे आमदार असतील, खासदार असतील, माजी खासदार असतील, यांनी कधीही या भागाकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही. सद
काल परवा झालेल्या अवकाळी वादळी पावसामुळे आणि वाऱ्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात करकंब परिसरातील शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे. शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. काय सांगाल बाबा?
काय सांगाय, पाच एकरा सपभुई झाले, केळ घ उतरायच्या अर्धवट कच्च्यात झालेले आहे, ते येण चालू आहे.
बर
अशा रूपामध्ये झालं असल्या ह्यात सांभाळून काय चीज झालं नाही. आणि तीन दिवस झालं पाणी नाही प्यायला माणसाला आणि जनावराला, आणि लाईटची सुद्धा सोय नाही काहीच.
बर हं.
बोलता हा मला पहिला प्रश्न पाहिला. आणि कोणी आलेली यांनी चौकशी केली नाही. पब्लिक सगळं इथं जाग्याला, वायरमॅन नाही, साहेब नाही, कोण कुठला नाही. तीन दिवस तुम्ही काय करताय किंवा काय तुमच्याजवळ पाण्याची सोय आहे ही तरी विचारलं. रानाने सगळ्या वस्त्याने ह
बर म्हणजे तुमचं अं, केळीची बाग होती, कोणती बाग होती काय?
केळीची जैनची बाग आहे.
बर
ते म्हणजे काय आता पडलंय सगळं मोडून, केळाच्या ह्याला येऊन काय करायचं आता?
हं, हं.
येण काय चालू आहे, काय घट झाले ते बऱ्यापैकी सफाई झालं, त्याच्याकडे बघूच वाटत नाही पाच एकराकडे ते.
हं. हं, हं. म्हणजे साधारणपणे किती लाखाचं नुकसान झालेलं आहे?
हे आता ती गो गणित दराजा आपल्याला मागं पूर्वी मिळालेल्या हिशोबानं बघितलं तर कसं जरी नाही नाही म्हणलं तर सात आठ लाख एकरी मिळणारच, त्याप्रमाणे ही एवढं नुकसान झालं,
हं. तीस ते पस्तीस लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
नुकसान झालं.
पेहे गावाकडे शासनाचं
बर
ह आणि शासन म्हणून तर कसल्या पुरतं नाही, विलक्षणापुरतं सगळी हजर झाली.
पूर्ण दुर्लक्ष.
ह्याच्यावर काय वित्तर बा अजिबात विषय नाही, पूर्ण दुर्लक्ष आहे ह्या गावाला.
हं. हं. म्हणजे आता वादळी वाऱ्यामुळे विद्युत तारा पडलेल्या आहेत जागोजागी, त्यामुळे आता जनावरांच्या पाण्याची सुद्धा पंचायत होऊन बसलेले असं तुम्हाला
हा हा प अशी पंचायत झाली. आता काल काय लाईटच्या ताराही तुटल्या नव्हत्या काल, म्हणजे परवाच्या ह्यात, पण पाणी काल पाच मिनटं अर्धा तास सुद्धा लाईट पाणी प्यायसाठी सोडली नाही.
हं. हं.
मग रानातल्या माणसांनी पाणी कुठून आणायचं? विहिरीत नाही, बोरमध्ये तर काढायला येत नसतं लाईटशिवाय.
आता हां, बोला बोला.
मग दुसरा पर्याय ह्याला दुसरा जो जुटल्याच जात नाही ना कशाचा, तर दिसतो वन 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 कुठंतरी एखाद्या डबऱ्याला जायचं आणि तिथनं खांद्यावर पाण्याची ती घेऊन यायचं बाया माणसांनी.
हं.
असली परिस्थिती ह्या प्यायची चालली.
आता तुम्ही म्हणला की काल परवा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, परंतु कोणत्याही नेते मंडळी आता ह्या परिस्थितीवरती भेट दिलेली नाही, पण आज आज शेवटी सी एम मोहिते पाटील आणि शिवाजी कांबळे यांनी भेट दिली, काय वाटतंय तुम्हाला?
हो, शिवाजी हा एकदम आनंद वाटतो त्याविषयी.
हं.
त्यांनी दिलं एवढं थोडंफार समाधान तेवढं तरी दिलं. सुरुवातीला बी आलेली बोलली होती, आता नंतर बी आलेत.
हं.
आणि आमच्या करकंबचे देशमुख पण आलेले आहेत संघ, पहिले बी होते.
हं. हं.
इतर शेतकऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल तुम्ही? आता ही दोन चार दिवस झालं परिस्थिती आहे, शासनाचं पूर्ण पूर्णपणे दुर्लक्ष आहे. काय गावातली परिस्थिती आहे नेमकी?
सध्या पिण्यासाठी पाणी नाही, लोकांना वणवण करावे लागते, जनावराला पाणी नाही आणि अशा परिस्थितीत शासनाचे जे अधिकारी आहेत ते पेहे गावाकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळं इथला जो सामान्य माणूस आहे तो वैतागून गेलेला आहे. कारण का पूर्ण प्रशासनाचा असेल किंवा स्थानिक जे आमदार असतील, खासदार असतील, माजी खासदार असतील, यांनी कधीही या भागाकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही. सध्या तुम्ही येताना बघितलं असेल रस्त्याची, कुठल्याही रस्त्याची आमच्या पेहे गावाला यायचं म्हणलं तर रस्त्याची व्यवस्था नाही. आलेला निधी जो होता तो या खासदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर दुसरीकडे वर्ग करून आता सध्या रस्त्याची अशी अवस्था झाली की आम्हाला जातासुद्धा येत नाही. एखादी बाळंतीण बाई न्यायची म्हणलं तर तिची तिथपर्यंत दवाखान्यापर्यंत पोचल का नाही अशी कंडिशन या सध्या पेहे गावामध्ये आहे. आणि अशातच हे नैसर्गिक जी आपत्ती आहे ती या आमच्या पेहे गावावरती आलेली आहे. आणि ही आपत्ती आलेली असताना याची पाहणी करण्यासाठी तहसीलदार आले ना कृषी सहाय्यक आले ना कृषी अधिकारी आले, कुठल्याही प्रकारची कुणीही भेट दिली नाही. परंतु अशातच आमच्या गावाला भेट देण्यासाठी शिवतेजसिंह मोहिते पाटील हे आले, त्याबद्दल आम्ही गावाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो व धन्यता मानतो की आमच्या गावाला त्यांनी भेट दिली.
आता एवढ्या परिसरात तुमच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, निवडणुका नुकत्याच संपलेल्या आहेत, कुठल्याही प्रतिनिधीनं याकडे म्हणजे आत्तापर्यंत आलं नाही, मग मतापुरतं तुमच्याकडे पाहिलं गेलं असं तुम्हाला वाटतंय का?
हो, शंभर टक्के मतापुरतंच पाहिलं गेलेलं आहे. म मतदार म्हणूनच वापर केला जातो. इतर कुठलीही गोष्ट आमच्या गावात जर तुम्ही बघितलं तर कुठलीही सुविधा किंवा कुठल्याही प्रकारचं या गावामध्ये कशाचीच शासनाची सोय नाही. एन ए वन जिल्हा परिषदची शाळासुद्धा आमची बंद पडलेली आहे, याच्याकडे सुद्धा कोणाचं लक्ष नाही. पूर्ण दुर्लक्ष या पेहे गावाकडे शासनाचं आहे.
काल परवा म्हणजे मागील आठवडाभरापासूनच सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर असेल, माढा असेल किंवा इतर आणखी तालुके असतील, अवकाळीनं अक्षरशः शेतकऱ्याच्या पिकाचं उद्ध्वस्त किंवा भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे. लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आहे, त्याचबरोबर शासनाचं सुद्धा दुर्लक्ष आहे. परंतु आज शिवतेजसिंह मोहिते पाटील आणि सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, त्याचबरोबर करकंबचे सरपंच असतील किंवा इतर मान्यवर असतील, यांनी भेट दिली आणि शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. तेवढाच तो काय आता आपण शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्याशी संवाद साधणार आहोत. बाबा, आपण इतक्या आता सकाळपासून या परिसराची पाहणी करताय, शासनाकडे काय मागणी तुम्ही करणार आहात?
नाही, प- प- सर्वप्रथम अ, फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या परिसरामध्ये नुकसान झालेलं पाहायला मिळालं. त्यामुळे प्रशासनाला विनंती करून सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून घेण्यासाठीची विनंती आम्ही ही प्रशासनाला केलेली आहे, कृषी सहाय्यकांना केलेली आहे. आणि त्याप्रमाणे येत्या दोन तीन दिवसामध्ये सर्व पंचनामे तयार झाले की आम्ही शासनाकडे निश्चितप्रमाणे मदतीची हाक ही मागणार आहे. कारण का शेतकरी जर आपण पाहिलं तर आधीच पाण्याचे नियोजन त्रासलेला होता आणि त्यातून हे अवकाळी पावसामुळे अधिकचं नुकसान शेतकऱ्याला सोसावं लागतंय. त्यामुळे निश्चितप्रमाणे हे एकदा सगळे पंचनामे पूर्ण झाली की आम्ही शासनाकडे त्याची मदत मागू.
खरं तर दुष्काळामुळं पाण्यावरती शेतकऱ्यांनी कसे तरी आपल्या फळबागा जोपासलेल्या होत्या आणि आता अवकाळीनं हातातोंडाला आलेला घास त्याने निसर्गानं हिरावून घेतलेला आहे. नाना, काय सांगाल, आता सकाळपासून तुम्ही माढा तालुका आणि बाबांबरोबर आता पंढरपूर तालुक्याच्या दौऱ्यावरती आहात, काय शासनाला नेमकं ठोस कार्यवाही म्हणून काय अपेक्षा व्यक्त कराल?
आज सकाळपासून आम्ही माढा आणि करकंब परिसरामध्ये कालच्या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाच्या बाबतीत आदरणीय शिवतेज बाबा आणि या परिसरातील सगळीच नेते मंडळी आम्ही सगळ्या शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन तिथली परिस्थिती जर बघितली तरी अंगावरती शहारे आणणारी परिस्थिती, अतिशय गंभीर अशा पद्धतीचा वातावरण ह्या अवकाळी पावसामुळे या भागातील शेतकऱ्यांचं झालेलं आहे. अनेकाच्या घराचे पत्रे उडालेले आहेत, केळीच्या बागा नामशेष झालेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे या परिसरात आणि माढा तालुक्यातील जेवढं नुकसान अवकाळीनं कधी मागं पूर्वी झालं नव्हतं त्याच्या कितीतरी पटीनं केळीचं नुकसान या ठिकाणी झालं, करोड रुपयाचं नुकसान झालं. आणि मग शासनानं या ठिकाणी निश्चितपणे मदतीचा हात देणं गरजेचं आहे, कारण आता निवडणुका झालेत आणि निवडणुका झाल्यानंतर निवडणुकीच्या कालखंडामध्ये सगळीच मंडळी शेतकऱ्याच्या नावानं जोगाव मागत होते, परंतु आता निवडणुका झाल्यानंतर त्यांची जबाबदारी आहे की ज्या पद्धतीनं आपण शेतकऱ्याला निवडणुकीमध्ये आश्वासन दिली ती आश्वासनं निश्चितपणे पुढच्या एक दोन दिवसामध्ये या संदर्भात केळीचा आणि डाळिंबाचा आणि गरिबांच्या पत्र्याचा जे उडालं त्याचे पंचनामे करून त्यांना तातडीची मदत करणं ही काळाची गरज आहे. जर आपण वेळेवरती मदत नाही केली तर या परिसरातील सर्वसामान्य शेतकरी गरीब माणसं घेऊन आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, हा इशारा शासनाला आहे.
तर सध्या ही आहे ग्रामीण भागातली परिस्थिती. शासनानं तातडीनं पंचनामे करावेत आणि तेवढ्यावरच न थांबता तातडीनं आठ पंधरा दिवस किंवा महिन्याभराच्या आत झालेल्या शेतकऱ्यांचं नुकसान मदत म्हणून तातडीनं कार्य करावे असंच या परिसरातील शेतकऱ्यांची मागणी आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मी रमेश शिरसट, पेहे.